धर्म, संस्कृती, संस्काराचा वारसा जपणारं धाराशिव जिल्ह्याचं एकमेव न्यूज चॅनल नमस्ते धाराशिव न्यूज. अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांच्या सोयाबीनला आठ हजार पाचशे प्रति क्विंटल हमीभाव तसेच सरसकट कर्जमाफी करा या प्रमुख मागणीकरिता लातूर येथील औसा येथे उपोषणाला बसलेल्या विजयकुमार घाडगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी धाराशिवमध्ये काल मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी धाराशिव शहरालगतच्या हातलाई मंदिर परिसरात असलेल्या तलावामध्ये जलसमाधी आंदोलन करण्यात आले. दरम्यान आंदोलनामध्ये सहभागी असलेले धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष रोहित पाटील, धाराशिव तालुकाध्यक्ष संतोष सुरवसे, कळंब तालुकाध्यक्ष विठ्ठल यादव, तालुका संघटक अभि अभिषेक करड, जयराम शेंडगे, नितेश रुपनर, अशोक कुंभार, ऋषिकेश गरड आदी पदाधिकाऱ्यांनी हातामध्ये सोयाबीनचे काड घेत व घोषणाबाजी करत तास अनेक तास तलावामध्ये जलसमाधी आंदोलन करत प्रशासनाचे या मागणीकडे लक्ष वेधले.
तहसील कार्यालयावर अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शेतकरी नेते विजय कुमार गाडगे पाटील गेले सात दिवस आमरण उपोषणाला बसलेले आहेत. शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी व शेतकऱ्याच्या सोयाबीनला आठ हजार पाचशे भाव मिळावा म्हणून गेले सात ते आठ दिवस ते आमरण उपोषण करत आहेत. लवकरात लवकर सरकारने त्यांच्या मागणीची दखल घ्यावी, अन्यथा अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन या महाराष्ट्रामध्ये केले जाईल.